दत्त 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 श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अनेक लोकांच्या कमेंट असतात की दादा, आम्हाला जेवणातून कुणीतरी काहीतरी दिलेलं आहे, ज्या वेळेसपासून आम्हाला खाण्यात घालण्यात आलेलं आहे त्यावेळेसपासून आम्हाला शारीरिक पीडा चालू झालेल्या आहेत. घरामध्ये ताणतणाव असतो, घरामध्ये सतत भांडण, तंटा, कलह, कटकटी या सर्व गोष्टी होत असतात. घरामध्ये कोणतंच काम बनत नाहीये, अक्षरशः घरामध्ये दारिद्र्य आलेलं आहे. दादा, आम्हाला समजत नाहीये आम्ही एक्झॅक्टली कोणता मार्ग करावा. जर तुम्हाला कुणी जेवणातून काही खायला घातलेलं असेल तर रात्री हे शब्द बोला, बघा खाल्लेलं सकाळी लगेच बाहेर पडेल. तर मी तुम्हाला एक सुंदर असा दत्त महाराजांचा उत्तम असा उच्च कोटीचा असा एक मार्ग सांगणार आहे. हा मार्ग जो पण व्यक्ती प्रामाणिकपणे जीवनामध्ये करेल ना, त्याचे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाहीये. नुसतं त्याच्या शरीरातलं बाहेर पडणार नाहीये, तर त्याच्याकडे सात्विकपणा येईल, तो भगवंताच्या चरणामध्ये लीन होईल, तो भगवंताचा प्रिय भक्त होईल. हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ठामपणे सांगतो. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त म्हणून कमेंट टाका. व्हिडिओ आवडला अनेक लोकांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. आता अनेक लोकांच्या जीवनामध्ये असं असतं की त्यांच्या जीवनामध्ये कोणत्या प्रकारच्या अडचणी आलेल्या आहेत आणि त्या का आलेल्या आहेत हे त्यांना समजत नाहीये. आपण अनेक लोकांवर नको तेवढा विश्वास टाकत असतो. आता आपली प्रगती झालेली असती, अधोगती आपण दूर टाकलेली असती आणि आपल्या घरामध्ये सर्व प्रकारचं भौतिक सुख आलेलं असतं. पण हेच भौतिक सुख अनेक लोकांच्या डोळ्यामध्ये अक्षरशः लसत असतं. कदाचित आपल्याकडून त्यांचं काहीतरी देणं असेल किंवा आपण त्यांना अपमानित केलेलं असेल किंवा आपण त्यांना कधी काही कमी लेखत असेल किंवा आपण त्यांच्याशी वाईट वागलेलो असेल, असंही असू शकतं. काहीतरी मनामध्ये राग ठेवून ते लोक आपल्याशी वाईट वागतात, पण ते आपल्याला कळत नाहीये, कारण ती लोक आपल्या आजूबाजूचीच असतात आणि ती लोक आपल्यावर दाखवतात की ते किती आपल्यावर प्रेम करतात, आपल्याला किती जीव लावतात आणि आपण त्यांच्या त्या मोहापायी किंवा प्रेमापायी आपण बळी पडतो, आपण त्यांच्याकडे आकर्षित होत असतो आणि तेच लोक आपला गैरफायदा उचलत असतात. तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये अशी अनेक जवळची लोक पाहिलेली आहेत, जी लोक तुमच्याशी खूप चांगली होती, पण नंतर तुम्हाला समजतं, डोळे तुमचे उघडतात, तुम्हाला जाणवू लागतं किंवा तुम्ही डोळ्यांनी तुमच्या पाहता की अमका अमका माझा एक जवळचा व्यक्ती आहे आणि माझ्या माघारी तो माझी बदनामी करत आहे, माझ्यावर कटकारस्थान करत आहे, माझ्यावर डाव टाकत आहे. हे तुम्ही अनेक वेळा पाहिलं असेल. मग तुम्ही नैराश्यामध्ये जाता, तुम्हाला खूप दुःख होतं आणि या दुःखातून बाहेर तुम्हाला पडता येत नाहीये. अक्षरशः ज्याच्यावर आपण खूप असा विश्वास टाकला त्याच व्यक्तीने आपला विश्वासघात केला, अशी भावना आपण सहन करू शकत नाहीये. आणि अनेक वेळा असंही होतं की आपल्या क्लोज असणाऱ्या ज्या व्यक्ती असतील त्या व्यक्ती काही ना काहीतरी आपल्यावर क्रिया करत असतात. अनेक लोक जाणते असतात किंवा अनेक लोकांना हा मार्ग माहीत असतो, पण त्यांना तो करता येत नाहीये. मग ते लोक काय करतात की मांत्रिक असेल, बाबा असेल, बुवा असेल, अशा लोकांकडे जातात, भगत लोकांकडे जातात, थोडेसे पैसे देतात. अमका अमका व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला बर्बाद करायचा आहे, किती पैसे लागतील तेवढे पैसे ते तिथं पे करतात. पे केल्यानंतर तुम्हाला काहीतरी तो बाबा मंत्रून देतो आणि सांगतो की अमका अमका व्यक्ती आहे, त्याच्या खाण्यामध्ये तुम्ही फक्त हे मिक्स करा. आता तुम्हाला माहीत नसतं की तुमचा जवळचा क्लोज आवडता व्यक्ती तुमच्यासाठी काय रचणार आहे. अक्षरशः तुम्ही अंधविश्वासाने त्या व्यक्तीने जेवण्यासाठी बोलावल्यानंतर अंधविश्वासाने किंवा डोळ्यावर पट्टी बांधून त्याच्या घरी जाता. गेल्यानंतर तो मस्त श्रीखंडपुरी बनवतो, तुम्हाला चांगले चांगले पदार्थ बनवतो आणि त्या जेवणामध्ये मिक्स करून टाकतो. टाकल्यानंतर तुम्हीही त्याच्यावर ताव मारता. ताव मारल्यानंतर अचानक दोन दिवस तुम्हाला काही जाणवत नाहीये, पण त्याचा जसा जसा असर व्हायला लागेल तसं तसं तुमचं डोकं असं जड झाल्यासारखं वाटतं, तुम्हाला अगदी आळस आल्यासारखं वाटतं, अक्षरशः कामाला जाऊ वाटत नाहीये, अक्षरशः डोकं चक्रावल्यासारखं राहतं, बुद्धी कोणीतरी बांधून ठेवल्यागत वाटतं किंवा जे गैरमार्ग आहेत ते मार्ग तुम्ही योजता.
गैर जी लोक आहे त्यांच्या सहवासात तुम्ही जायला लागता आणि तुमची जी वागणूक होती किंवा वर्तणूक होती, जी समाजामध्ये तुम्ही प्रतिष्ठवान होता, तीच धुळीस मिळायला लागती. अक्षरशः नको त्या संगतीमध्ये तुम्ही असल्यामुळे तुमची बदनामी व्हायला सुरुवात होते. आणि अक्षरशः अनेक लोकांना तर असं होतं की त्यांच्या पोटामध्ये दुखेल किंवा त्यांच्या छातीमध्ये धडधड होईल किंवा त्यांना सारखा सारखा असा घाम येईल किंवा अशी भीती कंप उठेल की आपल्याला कुणीतरी मारायला येतोय, आपल्याला कुणीतरी आता ढकलून देणार आहे, आपल्याला आता काही कुणी वाचवू शकत नाहीये. आणि याच्यातच आपण जर भक्ती मार्गात असलो तर भक्ती मार्गापासूनही आपण अक्षरशः लांब व्हायला लागतो. आपण बघा, रोज जर देवपूजा करत असलो, रोज जर स्वामींचं नामस्मरण करत असलो, त्याही गोष्टी आपल्याकडून हळूहळू बंद व्हायला लागतात. जर भगवंताच्या भक्तीमध्ये असला तर थोडा या शारीरिक ज्या पीडा असतील किंवा ह्या वाईट शक्ती ज्या खायला घातलेल्या आहेत त्या शक्त्या किंवा जे कुणी काही करून पाठवलेलं आहे त्याचे प्रभाव आपल्याला कमी होतात. पण याच्यासाठी आपण सात्विक असणं खूप गरजेचं आहे. मला तुम्हाला प्रामाणिकपणे सांगायचंय, अनेक लोकांना हेच कळत नाहीये. अनेक लोक जीवनामध्ये भगवंताची भक्ती तर करतात, खूप असं नामस्मरण करतात, जप असेल, नामस्मरण असेल, आरती असेल, पूजा पाठ, ग्रंथ वाचन सर्व काही जीवनामध्ये करत असतात. पण रविवार आला, बुधवार आला की त्यांचा वार ठरलेला असतो. त्यांना लागतं बोकडाचं, कोंबडीचं आणि ते त्याच्यावर ताव मारतात. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, हिंदू धर्म हा जीवस्य जीवनम या रचनेवर चालणारा आहे. आपण कधीही हिंसा करत नाहीये, आपण कधीही प्राण्यांना मारत नाहीये, आपण प्राणी मात्रावर प्रेम करणारी लोक आहोत आणि आपण आपल्या जीवनामध्ये इतरांना आपण मदत करत असतो. आपल्या भारतामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये एखादं घर जर उपाशी असेल तर आपल्या घरामध्ये एखादी भाकरी असेल तर आपण अर्धे तोडून त्या घरामध्ये देत असतो. अशी आपली संस्कृती आहे. ही संस्कृती अनेक लोकांनी धुळीस मिळवलेली आहे. अनेक लोक गैरफायदा उचलतात, एखाद्याचा गरीबाला मुद्दाम त्रास देतात आणि गरीबाची लाज अक्षरशः चार चौघामध्ये काढतात. अनेक लोक चांगल्या लोकांना बदनाम करतात. कलीचा फेरा आहे, चांगली लोक अधोगतीला लागलेली आहेत आणि या कलियुगाच्या चक्रामध्ये अडकायला लागलेले आहेत. तर मी हात जोडून सगळ्यांना सांगतो, तुम्ही जर ईश्वराची, परमपिताची, परमेश्वराची, स्वामी आईची, दत्त आईची जर सेवा करताय तर पहिल्यांदा जीवनामध्ये, अंतकरणामध्ये स्वतःला प्रश्न विचारा. तीन प्रश्न आहेत. मी कोण आहे, मी कशासाठी आलेलो आहे आणि मला करायचंय काय? या तीन प्रश्नाचं उत्तर तुम्ही शांत ठिकाणी जाऊन स्वतःला विचारा. नक्की तुम्हाला एक ना एक दिवस दहा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला याचे उत्तर मिळेल. आणि याच्याबरोबर तुम्हाला सांगेन, बघा पटलं तर बघा, जर तुम्ही मांसाहार करताय, जर एखाद्या प्राण्याचं तुकडं असं तोडलेलं जर तुम्ही चवीनं खाताय, त्याचं रक्त पिताय, त्याचं काळीज खाताय, तर निश्चितच तुम्ही राक्षसी वृत्तीची लोक आहात. तुमच्या जीवनामध्ये तुमच्यावर कधीही ईश्वर प्रसन्न होणार नाहीये. जर तुम्ही मदिरा पाशन करताय तर नक्कीच तुम्ही राक्षस योनीमध्येच आहात. नुकताच तुमचा जरी मनुष्य अवतार झाला असला तर मी सांगेन तुम्ही अख्खेच्या अख्खे राक्षसच आहात. थोडासा विचार करा. आपल्या साधू ऋषींनी, मुनींनी आपल्याला काय सांगितलेलं आहे? आपण सात्विक खाल्लं पाहिजे. जसं खाल तसं बनाल, आपल्याकडे म्हण आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की अनेक लोक मला कमेंटमध्ये प्रश्न विचारतात की दादा आम्ही एवढ्या एवढ्या वर्ष स्वामींची सेवा करतोय, दत्त आईची सेवा करतोय, भगवंताची, ईश्वराची सेवा करतोय, आम्हाला प्रचिती येत नाहीये. आज लाखो जणांना दादाचे व्हिडिओ पाहून का बर प्रचिती येते? कारण दादाने जो मार्ग सांगितलेला आहे उत्तम मार्ग आहे. कुणाकडूनही एक रुपया घ्यायचा नाहीये किंवा कुणालाही एक रुपया द्यायचा नाहीये. माझे घरच गाणगापूर, माझे घरच पंढरपूर या वचनावर घरातच भगवंताची सेवा करायची आणि या सेवेतून आपण लाभ घ्यायचा, हे दादाने सगळ्यांना शिकवलेलं आहे. म्हणून तर अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेली जाग्यावर आलेले आहेत. अनेक माझ्या महिला आहेत, ताई आहेत, त्यांचे नवरे खूप असे दारू प्यायचे, त्यांच्यावर अत्याचार करायचे, पण तेही लोक अक्षरशः दत्तकृपेने जाग्यावर आलेले आहेत. म्हणून हात जोडून पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, जर तुमच्या जीवनामध्ये करणीचा त्रास असेल, बाधा तुमच्या जीवनामध्ये आलेल्या असल्या किंवा तुम्हाला कुणी काहीतरी खायला घातलेलं असेल किंवा तुमच्या घरावर कुणी काहीतरी करून पाठवलेलं असेल, तर त्याच्यासाठी एक तोड सांगतो. ही तोड अक्षरशः शेवटची तोड आहे, कारण याच्यासारखा जालिम उपाय अख्ख्या युट्यूबच्या हिस्ट्रीमध्ये तुम्हाला कुठेही भेटणार नाहीये. फक्त सात्विकपणा आपण जोपासला पाहिजे. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मदिरा असेल म्हणजे दारू असेल किंवा मांसाहार असेल, पूर्णपणे तुम्ही बंद करा. बंद केल्यानंतर रात्रीच्या वेळेस, रात्री नाही जमलं तर दिवसभरात कधीही तुम्हाला वेळ भेटेल चोवीस तासामध्ये, त्यावेळेस तुम्हाला एक सेवा करायची. कोणती सेवा आहे तर गुरुचरित्र चौदावा अध्याय, गुरुचरित्र अठरावा अध्याय, शिवलीला अमृत अकरावा अध्याय, हे तीन अध्याय ऐकायचे किंवा वाचायचे. याच्यानंतर तीन अगरबत्ती घ्यायच्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून प्रज्वलित करायच्या आणि अगरबत्ती संपस्तोपर्यंत म्हणजे पंचेचाळीस मिनिटं श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त नामस्मरण करायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही प्रचिती घ्यायची. बघा, जर तुम्हाला कुणी काय खायला घातलेलं असेल तर तुम्हाला जुलाब व्हायला सुरुवात होईल. जर तुम्हाला कुणी खायला घातलेलं असेल तर तुम्हाला आठ दिवसाच्या आतमध्येच उलट्या व्हायला सुरुवात होईल. तुमच्या शरीरात जी पण घाण असेल किंवा कुणी काय एंटर केलेलं असेल शरीरामध्ये, जी वाईट शक्ती असते ती तीही अक्षरशः पळून जायला सुरुवात होईल. करून पहा, केल्याशिवाय याचे रिझल्ट तुम्हाला दिसणार नाहीये. आता ही सेवा तुम्ही केली, ही सेवा कमीत कमी चार महिने तुम्हाला करायचंय. घरातल्या सर्व व्यक्तींनी नॉनव्हेज पाळा, दारू पाळा, बाहेरहूनही अजिबात खाऊन पिऊन तुम्हाला यायचं नाहीये. आणि याचे रिझल्ट तुम्ही दादाला सांगायचे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.